नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही आपण ज्या शेतामध्ये टोकन केलेली सोयाबीन होती आणि त्याचसोबत टोकन केलेली तूर, तर त्या शेतामध्ये आपण आज आलेलो आहे आणि तेच मी तुम्हाला दाखवत आहे की इथे आपण बेड पाडलेले होते, जे की आपण हळदीसाठी बेड पाडतो ते, आणि त्या बेडवर आपण अशा प्रकारे सोयाबीन आणि तूर ही टोकन केलेली होती. मी तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओ दाखवणार आहे. टोकन केलेली सोयाबीन, त्याच्यानंतर बेड आणि तूरसुद्धा कशी टोकन केलेली आहे, किती अंतरावर केलेली आहे. तर त्याच्या पहिले मी तुम्हाला सांगून देतो की या सोयाबीनला आपण 2 फवारण्या आत्तापर्यंत केलेल्या आहेत. तशा तर 3 केलेल्या आहेत, पण जवळपास मी तुम्हाला 2 सांगितल्या. 2 म्हणजे कशा, तर आपण 2 फवारण्या कीटकनाशकच्या केलेल्या आहेत आणि 1 फवारणी आपण ही तणनाशकची केलेली आहे. तर तूर पाहू शकता तुम्ही, जवळपास माझ्या हाईटपर्यंत पूर्णपणे आलेली आहे. मी तुम्हाला दाखवून देतो समोर गेल्याच्या नंतर. आणि त्याचसोबत सोयाबीनला माल किती आहे ते पूर्ण पाहणार आहे. एका झाडाला किती शेंगा आहेत, कसा काय लाग लागलेला आहे, हे पूर्णपणे आपण पाहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता इथेच आत जातो मी. तर पाहू शकता बुडापासून ते हा वरी शेंडा आहे, शेंड्यापर्यंत शेंगा आहेत आणि पूर्णपणे ह्या निब्बर झालेल्या आहेत. मस्तपैकी घोस घोस लागलेले आहेत. खूपच खास सोयाबीन ही जमलेली आहे. तर हे बघा, आता मी तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने तूरसुद्धा दाखवणार आहे. तर आपण इथेच पाहू शकता, ही तूर जी आहे लेवलला जरी पाहिली तरी कानापर्यंत तूर माझ्या आलेली आहे. आणि सोयाबीनसुद्धा मी तुम्हाला दाखवून देतो. इथे पूर्णपणे तुम्ही पाहू शकता, कमरेपर्यंत ही सोयाबीन इथे लागली.